बेपत्ता महिलेचे प्रेत विहिरीत आढळले, सासरकडील मंडळींनी घातपात केल्याचा संशय. याबाबत सविस्तर वृत्त असे की चिखली तालुक्यातील सावंगी गवळी येथील महिला नामे सोप्रभावती विनोद शेजूळ ही महिला कोणालाही न सांगता एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबाराच्या दरम्यान घर सोडून निघून गेली असे सासरकडील मंडळीने माहेरकडील मंडळींना सांगितले असता माहेरकडच्यांनी तिच्या गावात व नातेवाईक यांच्याकडे सर्वत्र शोध घेतला, मात्र ती मिळून आली नाही. त्यामुळे तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अमडापूर पोलीस स्टेशनला महिला हरवल्याची तक्रार माहेरकडील मंडळीने दाखल केली. मात्र सदर महिला दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गावालगत असलेल्या विहिरीत महिलेचे प्रेत गावातील शेतमालकास आढळून आले. मात्र सदर महिलेचे तोंड जास्त प्रमाणात सुजलेले होते, नाकातून रक्त आले होते, पायातील चप्पल पायातच असल्यामुळे महिलेच्या सासरकडील मंडळीने घातपात केल्याची शंका वर्तवली जात आहे. मात्र शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर खरे कारण स्पष्ट होईल. पती दारू पिऊन महिलेस मारहाण करत असल्याचं परिसरात चर्चा होत आहे. त्यामुळे पतीच्या व सासूच्या जाचास कंटाळून आत्महत्या केली की तिची हत्या करण्यात आली हे शवविच्छेदन अहवालानंतर स्पष्ट होईल. त्यामुळे शवविच्छेदन अहवालाकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. पुढील तपास अमडापूर पोलीस करीत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी lonar तालुका प्रतिनिधी शिलवंत इंगळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा.